नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आहे 12 मे 2025, वार सोमवारचा दिवस. आज आहे बुद्ध पौर्णिमा, ज्याला वैशाख पौर्णिमा सुद्धा म्हणतात. हा लक्ष्मीचा, विष्णुदेवाचा दिवस मानला जातो. आणि आज या शुभ दिवशी, या वैशाख पौर्णिमेच्या दिवशी आपण जर लक्ष्मी मातेच्या या मंत्राचा जप संध्याकाळी देवपूजेच्या वेळेस फक्त 21 वेळेस केला तर लक्ष्मी मातेचा आशीर्वाद संपूर्ण घरावर, संपूर्ण परिवारावर होईल आणि जेही तुम्ही मागाल ते मिळेल. ज्याही तुमच्या इच्छा असतील त्या पूर्ण होतील. मित्रांनो, फक्त मनोभावाने, श्रद्धेने, विश्वासाने, महिला असतील, पुरुष असतील, कोणीही आज संध्याकाळी देवघरासमोर बसून अगरबत्ती दिवा लावून सगळ्यात आधी आपले दोन्ही हात जोडून मातेला, स्वामींना, विष्णू भगवानांना, महादेवाला प्रार्थना करायची आहे. तुमची जी इच्छा आहे ती तुम्हाला बोलायची आहे, मनात काय आहे ते सांगायचं आहे आणि त्यानंतर या मंत्राचा जप हळूवार, सावकाश, कोणतीही घाई न करता तुम्हाला करायचा आहे. मित्रांनो, हा मंत्र जप झाल्यानंतर तुम्ही देवी मातेला दूध साखरेचा किंवा खिरेचा नैवेद्यसुद्धा आज दाखवू शकतात. आणि जर तुम्ही दर पौर्णिमेला सत्यनारायण करत असाल तर सत्यनारायणसुद्धा तुम्ही आज पौर्णिमेच्या दिवशी अवश्य करावा. आता हा मंत्र कोणता आहे? तर हा लक्ष्मी आणि विष्णुदेवाचा मंत्र आहे, जो मातेला प्रसन्न करेल, मातेचा आशीर्वाद प्राप्त करेल, मातेची कृपा प्राप्त करेल. हा मंत्र काही असा आहे. ओम श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ओम श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. मित्रांनो, अगदी सोपा परंतु खूप शक्तिशाली, खूप चमत्कारी हा मंत्र आहे. याचा जप फक्त 21 वेळेस आज संध्याकाळी देवपूजेच्या वेळेस तुम्ही नक्की करा. तुमच्या सर्व इच्छा, सर्व मनोकामना माता लक्ष्मी पूर्ण करेल. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.